Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये सोमवती अमावस्या याबद्दल उपाय पाहणार आहोत. येईल त्या सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू नववर्षापूर्वी पितृदोषापासून मुक्त होण्याचे असेल तर हे उपाय तुम्हाला करायचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यंदा फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या सोमवती येत असल्यानं त्या दिवशी सोमवती दर्श अमावस्या पाळली जाते. हिंदू मराठी वर्षातील ही शेवटची अमावस्या 8 एप्रिल रोजी आलेली आहे. सोमवती अमावस्याला काय करायचे आहे तर स्नान, दान आणि पूजेलाही महत्त्व आहे. पूर्वजांनी कृपा ते तृप्त राहण्यासाठी या अमावस्येला विशेष उपाय करण्यात येऊ शकतात. पितृदोष असल्यास जीवनात अनेक समस्या येतात, कुटुंबाची प्रगती खुंटते असेही म्हणले जाते. त्यामुळे आपल्याला काही उपायही करायचे आहेत. त्यामुळे सोमवती अमावस्याला पितरांना प्रसन्न करण्याचे काही उपायही आहेत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. सोमवती अमावस्याला आपल्याला उपाय करायचे आहेत. सोमवती अमावस्याला सकाळी स्नान करावे, त्यानंतर पितरांचे स्मरण करावे व त्यांना जल अर्पण करावे. तर्पण करताना काळे तीळ, पांढरी फुले आणि कुश वापरा. तर्पण अर्पण केल्यानं पितर तृप्त होतात आणि ते प्रसन्नही होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपणाला मिळतो. त्यांच्या कृपेने संतती, संपत्ती, सुख समृद्धीही वाढते. त्यामुळे सोमवती अमावस्याला सर्वांनी पितरांसाठी काही जल अर्पण करावे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती व समाधानही लाभेल. दुसरा उपाय आहे, सोमवती अमावस्येला स्नान करून दान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी द्यावे. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू व शिव आणि ब्रह्मदेव वास करतात. पिंपळाच्या झाडाची सेवा आणि पूजा केली तर पूर्वजांना लाभ होतो, त्यांचे दुःख संपेल आणि ते मोक्ष प्राप्त करू शकतात. त्यामुळे सोमवारी आपणाला आवर्जून पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी अर्पण करायचे आहे. त्यामुळे भगवान विष्णू व ब्रह्मदेव तुम्हाला प्रसन्न होतील व पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने तुम्हाला सर्व लाभ मिळणार आहेत व तुमच्या पाठीमागचे जे दुःख आहे ते पूर्णपणे निघून जाणार आहे. तिसरा उपाय आहे, सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान झाल्यानंतर दान करून अशोकाचे झाड लावा आणि रोज त्याची सेवा करा. अशोक वृक्ष भगवान श्रीहरी विष्णूला प्रिय असल्याने सांगितलेले आहे.
त्याच्या कृपेनेच माणसाला मोक्ष प्राप्त होतो व पितरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्येला अशोकाचे झाड लावावे. त्यामुळे पितृपक्षातील हा उपाय खूप महत्त्वाचा म्हटला जातो. त्यामुळे सोमवारी ज्यांना काही पितरांचा त्रास असेल त्यांनी आवर्जून अशोकाचे एक झाड लावावे. अशोकाचे झाड लावल्याने तुमच्या पाठीमागील जो पितरांचा काही त्रास असेल तो पूर्णपणे निघून जाईल व त्यांच्या कृपेने त्या ज्या माणसांना मोक्ष व्हावा आहे त्या लोकांना मोक्षही मिळेल. त्यामुळे पितरही त्या दिवशी प्रसन्न होतील व तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. चौथा आहे, सोमवती अमावस्येला आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतो, परंतु या दिवशी आपल्या पूर्वजांना मोक्ष प्रदान करण्यासाठी विष्णूचीही पूजा करावी आणि Om namo bhagwate vasudevay नमः व Om namo bhagwate vasudevay नमः या मंत्राचा जप करावा. पूजेतून मिळालेले पुण्य आपल्या पूर्वजांना अर्पण करावे. ही गोष्ट त्यांना आनंदित करेल आणि तुम्हाला आशीर्वादही मिळेल. त्यामुळे सोमवारी तुम्हाला आवर्जून Om namo bhagwate vasudevay नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला त्या पूजेचे महत्त्वही कळेल व तुम्हाला पाठीमागील कोणता त्रास असेल तो पूर्णपणे निघून जाईल. तुम्ही ही पूजा केल्यामुळे तुमच्या पूर्वजांना आनंदही मिळेल व त्यांचा आशीर्वाद तुम्हालाही मिळेल. त्याचप्रमाणे पाचवा व शेवटचा उपाय आहे, सोमवती अमावस्येला शंकराला बेलपत्र अर्पण करा आणि शिवलिंगाचा जलाभिषेक करा. या उपायाने पितृदोष दूर होऊ शकतो. असे म्हटले जाते की सर्वांनी सोमवती अमावस्ये दिवशी पितरांना खुश करण्यासाठी किंवा पितरांचा काही त्रास होत असेल तर शंकराला बेलपत्र अर्पण करावे. यामुळे तुमच्या पाठीमागची काही पितरांचा त्रास असेल तो पूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला जमत असेल तर त्या दिवशी उसाच्या रसाचा महादेवाला अभिषेक घालावा. त्याचप्रमाणे पहिल्यांदा काय करावे, पहिल्यांदा आपल्या स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा महादेवाला, त्यानंतर उसाच्या रसाचा अभिषेक घालावा व नंतर चांगल्या आपल्या स्वच्छ पाण्याने त्यानंतर पिंड धुवून घ्यावी. हे केल्याने तुमच्या पाठीमागील जो काही पितरांचा त्रास असेल तो निघून जाईल. व हे सर्व करत असताना महादेवाला म्हणायचे की हे महादेवा, माझ्या पाठीमागे काही इडा पिडा काही असेल ते पूर्णपणे निघून जाऊ दे. व महादेवाला त्यावेळेस एक पिकलेले सीताफळ अर्पण करावे. हे केल्याने तुमच्या पाठीमागील कितीही मोठा पितरांचा त्रास असेल किंवा तुमच्या मागे पितृदोष असेल तो पूर्णपणे नष्ट होईल व तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधानही लाभेल. अशा प्रकारे तुम्ही सोमवती अमावस्या दिवशी जर तुम्हाला पितरांचा त्रास होत असेल किंवा पितृदोष असेल तर हे उपाय नक्की करा. तुमच्या पाठीमागची जी काही इडा पिडा निघून असेल ती पूर्णपणे निघून जाईल व नवीन वर्षाचे तुमचा दिवस चांगला जाईल. तुमचे पुढचे वर्ष सुखाचे व समृद्धीचे व भरभराटीचे जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.